श्री स्वामी समर्थ. तर स्वामींच्या दर्शनाला सगळ्याच ताई दुरून दुरून येत आहेत आणि काल हा जो स्वामींना हार आणलेला आहे चाफ्याचा, ते एका ताईने आणलेला आहे बरं का. त्या स्वामींना भेटायला आलते आणि माता लक्ष्मीला सुद्धा कमळाचं फूल घेऊन आल्यात बघा. आई साहेबांच्या तिथं मी ठेवलेलं आहे आणि खूप श्रद्धेने भक्तीने सगळेजण स्वामींच्या दर्शनाला, मला भेटायला, स्वामींना भेटायला, आई साहेबांना भेटायला, कुंचन सेवा घ्यायला, तसंच बरंचसं पूजा साहित्यात घ्यायला ताई दादा येत आहेत. त्यासोबत बघा आज एक ताई आलेले आहेत आपल्या वाल्हेकर वाडीवरून. तर ताईंनी आपल्याकडे बघा पॅरेट स्टोन घेतलेला आहे. तर हा पॅरेट स्टोन आहे तो तुम्हाला मी नेहमी सांगते की असं अगरबत्तीवरती किंवा धुपाच्या धुरावरती असं ॲक्टिवेट करायचं आहे. तुमच्या मनातली इच्छा बोलायची आहे, कारण हा लक्ष्मी आकर्षित करणारा दगड आहे. तुमच्या व्यवसायासाठी, उद्योगासाठी, जॉबसाठी किंवा घरामध्ये लक्ष्मी आकर्षित व्हावी म्हणून तुम्हाला उत्तर कोपऱ्यामध्ये पैशाच्या नाण्याच्या एका डिशमध्ये ठेवायचं आहे. तर आपल्याकडे मार्बलची डिश आपण लवकरच बनवून घेतोय, त्यामुळे तुम्ही ठेवू शकता खूप सगळे पैशाचे नाणे. तर असा हा ताईंना आपण ॲक्टिवेट करून हा स्टोन देतोय, मनी मॅग्नेट पॅरेट. त्याचबरोबर बघा ताईने हे सेवन चक्र ट्री घेतलेला आहे. तर हे सेवन चक्र ट्री आहे ते ताई तुम्ही कुठे ठेवणार आहात? हॉलमध्ये किंवा तुमच्या किचनमध्ये किंवा अगदी बेडरूममध्ये सुद्धा चालतं. तर ताईंनी बघा सुंदर असं बघा सेवन चक्र ट्री घेतलेला आहे आपल्याकडं आणि छान अशी ताईंनी खरेदी केलेली आहे. कुंचन सेवा सुद्धा ताईंनी घेतलेली आहे.
खूप म्हणजे पैसा वगैरे बरकत आलेली आहे.
कुंचन सेवा ताईंनी घेतली तर तेव्हा ताईंना भेटलेले होते, मी नव्हते इथं. तर ताई पुन्हा आज आल्यात बघा खरेदी करायला. ताईंनी अगरबत्त्या वगैरे भरपूरशी खरेदी केली आणि स्वामींच्या कृपेने ताईंचं घर सुद्धा झालंय बरं का. स्वामींचीच कृपा.
स्वामींचीच कृपा.
कुछ भी हो जाए हम
स्वामी कधीच काय कमी पडून देत नाही आम्हाला.
आणि कुछ भी हो जाए अक्कलकोट को जाएंगे ही जाएंगे.
जाएंगे.
स्वामींच्या चरणाशी. तर ताई अशा आल्यात बरं का. आपल्याकडे ताईने कुंचन सेवा घेतली, अगरबत्ती, पूजा साहित्य भरपूरशी खरेदी केली. पुन्हा ताई या आणि अशी सेवा करा स्वामींची छान छान आणि तुमचे अनुभव सुद्धा शेअर करा. तर ज्यांना स्वामींच्या दर्शनाला पूजा साहित्य खरेदी करायला यायचं आहे ते शॉपला व्हिजिट करू शकतात. तशी सुंदरशी बघा माऊलींची पूजा झालेली आहे. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला सुद्धा नाही का तुम्ही ज्या कार्यासाठी घेताय ते कार्य पूर्णत्वास जावं, तुमच्या सुद्धा व्यवसायामध्ये लक्ष्मी आकर्षित व्हावी हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.